सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, रमाबाई आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत आदरणीय डॉक्टर NV Dhoke sir, उद्घाटक म्हणून लाभलेले अध्यक्ष शेवंतार्जुन प्रतिष्ठानचे आयुष्यमान भीमराव गणवीर सर, विशेष अतिथी म्हणून आपल्यासमोर उपस्थित असलेले ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत व साहित्यिक डॉक्टर सुशीला टाकभोरे मॅडम आणि प्रमुख अतिथी म्हणून मला वाटते मुखाले सर इथे आलेले नाही आहे आणि ज्यांनी अतिशय या कार्यक्रमाची भूमिका स्पष्ट केली ते आदरणीय प्राध्यापक hriday chakradhar सर आणि उत्तम संचालन करणाऱ्या सरिता सातारडे मॅडम आणि ज्यांच्या पुस्तकाचं इथे प्रकाशन झालं त्या प्राध्यापक प्रज्ञा बाली मॅडम आणि ज्यांचा आज सत्कार झाला इथे त्या इंदू रामटेके मॅडम. आनंद याच्यासाठी की त्या माझ्या स्टुडंट पण आहेत आणि आज त्यांनी त्या पाली विषयामध्ये 22 प्रतिज्ञासारख्या विषयावरती त्यांनी अतिशय महत्त्वाच्या विषयावरती त्यांनी संशोधन केलं आणि हे संशोधन समाजाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या संपूर्ण बौद्ध धम्मावर आधारित अशा या 22 प्रतिज्ञा आहे आणि त्याचं आचरण करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. तेव्हाच आपण खरे बौद्ध म्हणून आपण तेव्हाच म्हणू शकतो जेव्हा आपण या 22 प्रतिज्ञेच्या नुसार आपल्या जीवनामध्ये जेव्हा आचरण करू आणि त्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करू. महत्त्वाचं संशोधन यांनी केलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि दुसरं म्हणजे प्रज्ञा बाली यांनी स्त्रीवादी नजरिया ह्या कविता संग्रह त्यांनी लिहिलेला. त्यांनी आधीच आपली भूमिका स्पष्ट केली की पुरुषांना राग येऊ शकतो, कारण की ज्या पद्धतीची परिस्थिती या स्त्रियांच्या बद्दल निर्माण होत आहे समाजामध्ये आणि पुरुष कशा पद्धतीने स्त्रियांना वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या स्तरावरती छळत आहे आणि आज कितीही स्त्री प्रगती जरी झाली तरी मानसिकरित्या तिला कुठेतरी गुलाम बनवण्याचं किंवा तिच्यावरती कुठेतरी शोषण करण्याचं काम सातत्याने या समाजामध्ये सातत्याने समाजामध्ये चालत राहताना ही परिस्थिती फार दयनीय अशी आणि गंभीर अशी परिस्थिती आपण रोज ज्या घटना घडतात समाजामध्ये ते सगळं बघून आपल्याला खरंच स्त्री आज खरंच पूर्णपणे स्वातंत्र्य तिला मिळालेलं आहे का, ती मुक्तपणे जीवन जगू शकते का, या सगळ्या विचारावरती त्यांनी अतिशय चांगल्या मार्मिक पद्धतीने आपल्या कविता संग्रह त्यांनी कविता लिहिलेल्या आहे आणि नक्कीच ते आपल्यासाठी पण महत्त्वाचं आहे आणि एक चांगलं मार्ग दाखवण्याचं सुद्धा एक चांगलं काम त्या या कवितेच्या माध्यमातून करतील. आताच ॲडव्होकेट सचिन मोकाले सर इथे आलेले आहेत, तर त्यांचंही स्वागत. आणि इथे उपस्थित सगळे माझे बंधू भगिनी आणि बरेच लोक इथे आपले चिल्लेकर सर आहेत, गोळघाटे सर आहेत, सुमेध कांबळे सर आहेत, रामटेके सर आहेत आणि अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. सगळ्यांना जय भीम. आणि आज आपण इथे जो करुणासागर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मनुस्मृती दहन आणि महिला मुक्त दिनानिमित्त जाती निर्मूलन कोण पथे हा अतिशय महत्त्वाचा विषय याच्यावरती चर्चा घडवून आणलेली आहे.
मी ॲडव्होकेट सचिन मेकाले सरांना विनंती करते की स्टेजवर आपण स्थानापन्न व्हावे. उशिरा आलेत पण सर आलेत, टाळ्यांच्या गजरात सरांचे स्वागत करूया आणि मॅडमचे भाषण कंटिन्यू राहील.
महत्त्वाचा विषय आपण इथे ठेवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण आयुष्य तर जाती व्यवस्था, वर्णव्यवस्था आणि विषमतावाद हे नष्ट करण्यासाठीच त्यांचा संपूर्ण आयुष्यभर संघर्ष चाललेला आहे आणि चालत होता. आणि त्यांनी बौद्ध धम्म घेऊन आपल्याला अतिशय स्वाभिमानाने जीवन जगण्याचं एक हत्यार म्हणजे बौद्ध धम्म आपल्याला दिलाय, म्हणून आज आम्ही स्वाभिमानाने चांगल्या प्रकारे जीवन जगत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाती निर्मूलन संबंधी दोन ग्रंथ अतिशय महत्त्वाचे आहेत, ज्यामध्ये कास्ट इन इंडिया म्हणजे भारतात जाती व्यवस्था कशी निर्माण झाली आणि त्या व्यवस्था निर्माण करण्यासाठी ही मनुवादी व्यवस्था की ब्राह्मणवादी व्यवस्था ही किती मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण बहुजन समाजाला गुलाम करण्यासाठी सातत्याने कशा प्रकारे जातीला वर्णव्यवस्था निर्माण करून लोकांना कशा प्रकारे गुलाम ठेवलं याचं अतिशय सुंदर तर्कसिद्ध पद्धतीने बाबासाहेबांनी विचार मांडलेला आहे. आणि दुसरं म्हणजे ॲनिलेशन ऑफ कास्ट, जातीभेद निर्मूलन, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1936 मध्ये जे लाहोर येथे जातपात तोडक मंडळ जे होतं त्या ठिकाणी जेव्हा बाबासाहेबांना अध्यक्ष म्हणून बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी जे या जातपात तोडक मंडळाचे जे सचिव होते त्यांनी बाबासाहेबांना म्हटलं की तुम्ही या जाती निर्मूलन संबंधी काही आपले विचार जे अध्यक्ष भाषण आहे ते तुम्ही आधी आम्हाला लिहून दाखवा. आणि बाबासाहेबांनी जेव्हा जाती या भारतामध्ये जाती व्यवस्था कशी निर्माण झाली आणि या जाती व्यवस्थेला जर नष्ट करायचं असेल तर त्यांनी अतिशय मुद्देसूद पद्धतीने ही व्यवस्था कशी नष्ट करता येईल याच्यावर आपले महत्त्वाचे विचार त्यांनी जेव्हा तिथे मांडले तेव्हा सगळे मनुवादी व्यवस्था, ब्राह्मणवादी व्यवस्थेचे डोके पूर्ण ठणालले आणि त्यांनी या भाषणाचा विरोध केला आणि बाबासाहेबांना सांगितलं की तुम्ही या भाषण बदलवा. परंतु बाबासाहेबांनी ठोसपणे आपली भूमिका मांडली की नाही, मी एकही अक्षर काय याच्यातलं एक कॉमा सुद्धा मी याच्यात बदलवणार नाही, अशी भूमिका बाबासाहेबांनी घेतली. आणि त्यावेळेस हे जातपात तोडक मंडळाचं जे संमेलन होतं तेच रद्द करण्यात आलं आणि त्यानंतर बाबासाहेबांनी स्वतः हे पुस्तक प्रकाशित केलं. आणि जेव्हा हे समाजामध्ये गेलं तेव्हा अनेक मनुवादी व्यवस्था किंवा उच्चवर्णीय लोकांनी याच्यावरती फार टीका केली आणि बाबासाहेबांना याच्यावरती धारेवर धरलं की तुम्ही अशा प्रकारे एकतर बाबासाहेबांनी हिंदू धर्मग्रंथ जे आहे त्याच्यावर टीका केली आणि ही कशा प्रकारे नष्ट करता याच्यावरती महत्त्वाचे विषय मांडले. तेव्हा गांधीजी महात्मा गांधींनी बाबासाहेबांवरती फार मोठ्या प्रमाणात टीका केली आणि महात्मा गांधींनी वर्णव्यवस्थे आणि चातुर्वर्ण व्यवस्थेचं समर्थन केलं आणि याला उत्तर देताना बाबासाहेबांनी खूप चांगल्या प्रकारे गांधीजींना जे उत्तर दिलं ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की गांधीजींनी म्हटलं की चातुर्वर्ण व्यवस्था जर समाजात राहिली तर ते जशी देवाने ठेवली तशीच असायला पाहिजे आणि त्याच्यासाठी धर्मग्रंथामध्ये हे लिहून आहे की जाती व्यवस्था वर्णव्यवस्था असलीच पाहिजे आणि प्रत्येक व्यक्ती वर्णातील लोकांनी आपापला व्यवसाय हे त्या त्या पद्धतीने करायला पाहिजे. तर बाबासाहेब म्हणतात की या वर्णव्यवस्थेमुळे फक्त श्रमाचेच विभाग नाही झालं तर श्रमिकांचे सुद्धा विभाजन करण्यात आलं. जर सातत्याने आणि वंश परंपरेने जर हे व्यवसाय करत आलं तर पुढे येणारा जो लोक आहेत, पुढे जे येणारे जे लोकांना जर वाटेल की आम्हाला हा व्यवसाय नाही करायचा आहे तर त्याच्यामुळे त्याची कार्यक्षमता कमी होईल आणि त्याचा विपरीत परिणाम समाजावर होईल आणि राष्ट्रावर होईल, ही भूमिका बाबासाहेबांची राहिली. परंतु गांधीजी याला मान्य करायला तयार नव्हते की ती चातुर्वर्ण व्यवस्था अस्तित्वातच असायला पाहिजे, ही भूमिका गांधीजींनी घेतली होती. आणि बाबासाहेब म्हणतात की जोपर्यंत ही वर्णव्यवस्था नष्ट होत नाही तोपर्यंत या देशामध्ये समतावाद निर्माण होऊ शकत नाही. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण आयुष्य हे बहुजन समाजासाठी आणि इथल्या दलित समाजासाठी आणि स्त्री समाजासाठी संपूर्ण आयुष्य त्यांनी व्यतीत घेतलेलं आहे. आणि हा जो समाज होता, बहुजन समाज, दलित समाज, अस्पृश्य समाज, कष्टकरी समाज, स्त्री समाज, हा शतकानुशतकापासून उपेक्षित, वंचित, प्रताडित आणि आपल्या अधिकारापासून अलिप्त होता. आणि या समाजावर जी गुलामगिरी लादण्यात आली होती ती सामाजिक, राजकीय, आर्थिक स्वरूपाची गुलामगिरी होती, परंतु त्याला धर्माचं पूर्णपणे समर्थन प्राप्त झालेलं होतं. धर्माच्या नावावर या बहुजन समाजाला, दलित समाजाला आणि स्त्री समाजाला मानसिकरित्या गुलाम बनवून ठेवण्याचं काम या मनुवादी व्यवस्थेने केलं आणि त्यासाठी त्यांनी धर्मग्रंथाची निर्मिती केली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धर्मग्रंथाचं जेव्हा समीक्षा केली आणि त्यांनी चिकित्सा केली तेव्हा बाबासाहेब म्हणतात की या मनूने स्त्रियांचं किती मोठं नुकसान केलं आणि स्त्रियांना सगळे अधिकार कसे नाकारले हे सांगत असताना बाबासाहेब म्हणतात की मनु स्त्रियांबद्दल लिहितो की स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाही, त्यांना स्वतंत्र जीवन जगण्याचा अधिकार नाही, त्यांना केवळ चूल आणि मूल एवढंच त्यांचं वय मर्यादित त्यांचं जीवन असलं पाहिजे आणि स्त्रियांनी कर्मकांड अंधश्रद्धेमध्येच आपलं जीवन व्यतीत करायला पाहिजे. स्त्री एक केवळ वस्तू आहे आणि वस्तूसारखेच तिच्याकडे बघितलं पाहिजे. ही जी मानसिकता मनूने निर्माण केलेली होती ही मानसिकता आजही आपल्याला दिसतं आणि त्याचा परिणाम म्हणजे मणिपूर हे जे ज्या प्रकारचं मणिपूरमध्ये स्त्रियांची विटंबना करण्यात आली, स्त्रियांना ज्या प्रकारे नग्न धिंड करण्यात आली, ती ही जाती व्यवस्था किती वरच्या लेवलवरती आणि किती खोलवर रुजलेली आहे, मानसिकरित्या किती खोलवर रुजलेली आहे हे आपल्याला लक्षात येतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी ही मनुस्मृती जाळण्याचं काम हे की ही स्त्रियांना कशा प्रकारे यातून पूर्णपणे मुक्त करण्यासाठी बाबासाहेबांनी ही मनुस्मृती जाळलेली आहे. त्या प्रकारे दुसरा जो ग्रंथ आहे की चाणक्याने चाणक्य नीतिशास्त्रामध्ये स्त्रियांमध्ये विषय लिहिलेला आहे की स्त्री ही मूर्ख आहे, ती तिच्यावर सहजासहजी विश्वास ठेवू नये आणि ती बुद्धिहीन आहे. हे विचार चाणक्याने आपल्या चाणक्य नीतिशास्त्रामध्ये मांडले आणि त्यांनी म्हटलं की स्त्रियांना कुठल्याही संपत्ती ठेवण्याचा अधिकार नाही. आणि आजही ही मानसिकता आपल्याला दिसून येते की कित्येक जे पुरुष आहे ते स्त्रियांवरती संशय घेऊन आपलं लोक अनेक स्त्रियांवरती मानसिक आणि शारीरिकरित्या अत्याचार करत असतात आणि एवढंच नाही तर ते त्यांचा खून सुद्धा किंवा त्यांचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे बघत नाही. म्हणजे असं संशयाचं वातावरण, हे संशयाचं बीज हे जे धर्मग्रंथातून रूढी परंपरेने आजही जे पुरुषी मानसिकता अजूनही बदललेलं नाही आणि हे संशयाचं बीज हे धर्माच्या नावावर आजही आपल्याला दिसून येते आणि समाजामध्ये अशा प्रकारचं वातावरण आज दिसून येत आहे. त्यानंतर जे तुलसीदास आहे, तुलसीदास यांनी तुलसी रामायणमध्ये म्हटलंय की ढोर गवार पशु शूद्र नारी सब हे ताडन के अधिकारी. म्हणजे ढोर असेल, गवार असेल, पशु असेल, शूद्र असो की स्त्री असो, या सगळ्यांसोबत कसा व्यवहार करायला पाहिजे, पशुसारखा व्यवहार करायला पाहिजे. म्हणजे धर्माच्या नावावर आजही अनेक स्त्रियांना कर्मकांड अंधश्रद्धेच्या नावावर मानसिकरित्या त्यांना त्यांचा छळ केला जातो. आणि आपण बघितलं असेल की अनेक वर्तमानपत्रामध्ये आपल्याला लक्षात येते की अनेक मुलीची नरबळी सुद्धा दिली जाते. म्हणजे धर्माच्या नावावर ही कशा प्रकारची गुलामगिरी लादलेली आहे आणि म्हणून या धर्मग्रंथांना नष्ट करण्याचं बाबासाहेबांनी वारंवार म्हटलेलं आहे. त्यानंतर जो रामदास आहे, रामदास यांनी जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था, विषमतावाद ही समाजामध्ये अस्तित्वातच राहिली पाहिजे याचं समर्थन त्यांनी केलेलं आहे. आणि आज आपण बघतो की ही जाती व्यवस्थेमुळे, हे वर्णव्यवस्थेमुळे आणि ही जाती इतके मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये द्वेष निर्माण करत आहे की आज आपण परभणीचं जे उदाहरण बघा की जो सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याला ज्या पद्धतीने मारहाण करण्यात आली आहे, म्हणजे पोलिसांनी त्याला ज्या पद्धतीने मारहाण केली, तो व्यक्तीची मानसिकता किती भयंकर असेल की तो जातीच्या नावावर त्याला इतक्या मोठ्या प्रमाणात मारतो की त्याचा जीव सुद्धा घ्यायला मागे पुढे बघत नाही. म्हणजे ही जाती व्यवस्था बघा की समाजामध्ये किती कट्टरतेने काम करत आहे आणि ह्या जाती व्यवस्थेचे समर्थन हे मनुवादी व्यवस्था सातत्याने आजही करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या सर्व जे धर्मग्रंथ आहे या धर्मग्रंथाला पूर्णपणे एकत्रित येऊन ते सुरुंगाने उडवून टाकायला पाहिजे हे सुद्धा बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. का? कारण की हे धर्मग्रंथच आज समाजाचं नुकसान करत आहे, या राष्ट्राचं नुकसान करत आहे आणि राष्ट्राला कधी एक संघ एक राष्ट्र होण्यासाठी म्हणजे थांबवत आहे आणि ही जातीव्यवस्था वारंवार आपल्या पुढे येत आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाच्या पुढे एक सत्य मांडलं की जोपर्यंत ही मनुवादी व्यवस्था, जोपर्यंत ही वर्ण व्यवस्था संपत नाही तोपर्यंत आपल्याला कुणालाही गुलामीतून मुक्ती मिळू शकत नाही. म्हणजे हा हिंदू धर्म चातुर्वर्ण व्यवस्थेवर आधारित आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी हिंदू धर्माचा त्याग करण्याची घोषणा केली आणि त्यांनी जगाच्या पाठीवर अस्तित्वात असलेल्या सर्व धर्मग्रंथाचं अध्ययन केलं, समीक्षा केली, चिकित्सा केली आणि जगाच्या पाठीवर केवळ एकच मानवतावादी धम्म, समतावादी धम्म बाबासाहेबांना मिळाला आणि तो म्हणजे भगवान बुद्धाचा बौद्ध धम्म. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की क्रांती प्रतिक्रांती या ग्रंथामध्ये की भगवान बुद्ध हे जगातले पहिले समाज क्रांतिकारी व्यक्ती आहे. म्हणजे 2,500 ते 3,000 वर्षापूर्वीही तीच वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था होती, परंतु त्याला विरोध करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भगवान बुद्धांनी सर्वप्रथम केलेलं आहे. आणि बाबासाहेब म्हणतात की बौद्ध धर्म हा स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या मूलभूत तत्वावर आहे. बौद्ध धर्मामध्ये स्त्री आणि पुरुष हा समान अधिकार बुद्धांनी दिलेला आहे. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की जर आपण पाली त्रिपिटकाचं अध्ययन केलं, बुद्धाचं विचारांचं अध्ययन केलं तर लक्षात येईल की भगवान बुद्धाने दिघनिकायच्या अगय्य सुत्तामध्ये स्त्री आणि पुरुष हे नैसर्गिकरित्या कसे समसमान आहे आणि त्या कशा प्रकारे स्त्री पुरुषांची निर्मिती झाली, मनुष्याची निर्मिती झाली, जीव प्राण्यांची निर्मिती झाली आणि सृष्टीची निर्मिती झाली. अतिशय वैज्ञानिक पद्धतीने विश्लेषण भगवान बुद्धाने दिघनिकायच्या अगय्य सुत्तामध्ये केलेलं आहे. त्याच प्रकारे भगवान बुद्धाने जातीव्यवस्था, वर्णव्यवस्थेचं सतत खंडन केलेलं आहे आणि संपूर्ण पाली त्रिपिटक साहित्यामध्ये याचं तुम्हाला जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था आणि विषमतावादाचं खंडन केलेलं भगवान बुद्धाचे विचार किती वैज्ञानिक दृष्टिकोनातून मनुष्याच्या कल्याणाचे हे सांगितलेलं आहे. आणि भगवान बुद्धांनी म्हटलंय की प्रत्येक व्यक्ती समसमान आहे, मग तो कोणीही उच्च नाही नीच नाही, कोणत्याही जातीचा असो धर्माचा असो. आणि हे स्पष्ट करत असताना भगवान बुद्धांनी सुत्त निपाताच्या वसन सुत्तामध्ये म्हटलंय, न जच्चा वसल होती न जच्चा होती ब्राह्मणो, कम्मुना वसल होती कम्मुना होती ब्राह्मणो. म्हणजे कोणी उच्च निष्ठेने काही ब्राह्मण होत नाही, जन्माने कोणी ब्राह्मण होत नाही, तर कर्माने मनुष्य हा उच्च नीच होत असतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीने कुशल कर्म करायला पाहिजे. जर समाजामध्ये मैत्रीभाव, बंधुभाव, समताभाव जर प्रस्थापित करायचं असेल तर ते भगवान बुद्धाच्या धम्मामध्येच आपल्याला दिसून पडते. म्हणजे आज जर आपल्याला या देशातली मनुवादी व्यवस्था जर मनुवादी व्यवस्थेला जर टक्कर द्यायची असेल तर केवळ आणि केवळ भगवान बुद्धाचा धम्मच त्याला टक्कर देऊ शकतो आणि या संपूर्ण देशामध्ये समतावादी, मानवतावादी धम्म आणू शकतो, समतावादी म्हणजे पूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. एवढी ताकद भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये आपल्याला दिसून येते. त्याच प्रकारे भगवान बुद्धाने जे भगवान बुद्धाची मान्यता जी होती की ज्याप्रमाणे पुरुष अरहतपद, निब्बाणपद, उच्चतम उच्चपद प्राप्त करू शकतात, त्याप्रमाणे स्त्री सुद्धा करू शकते. आणि म्हणून भगवान बुद्धाने स्त्रियांचा भिक्खुनी संघ स्थापन केला. म्हणजे भगवान बुद्ध हे जगातले पहिले असे क्रांतिकारी पुरुष आहे की ज्यांनी स्त्रियांना एवढं मोठं स्वातंत्र्य दिलं, कारण की त्या भगवान बुद्धाच्या काळात सुद्धा स्त्रीला दुय्यमच स्थान होतं. फक्त भगवान बुद्धाने स्त्रियांना एवढं मोठं स्वातंत्र्य दिल्यामुळे स्त्रिया सुद्धा धम्मामध्ये येऊन त्यांनी आपली स्वतःची उन्नती प्रगती केलेली आहे. आणि त्या सुद्धा भिक्षूप्रमाणे ठिकठिकाणी जाऊन समाजामध्ये फिरून धम्माचा प्रचार प्रसार करायचं, शिक्षणाचं काम करायचं, लोकांना कर्मकांड अंधश्रद्धेतून बाहेर काढण्याचं काम या भिक्षुणींनी केलं आहे. आणि केवळ भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा धम्माचा प्रचार आणि प्रसारामध्ये या भिक्षुणींचं अतिशय महत्त्वाचं काम राहिलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या सगळ्या गोष्टीचं जेव्हा चांगलं चिंतन मनन केलं आणि भगवान बुद्धाचा धम्मच हा विज्ञानावर आधारित आणि मानवतावादी धम्म आहे, म्हणून आपल्याला जे बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि या बौद्ध धम्माची दीक्षा दिल्यानंतर बाबासाहेबांनी जे 22 प्रतिज्ञा दिल्या त्या 22 प्रतिज्ञा अतिशय महत्त्वाच्या आहे. इंदुमतीताई यांनी जे संशोधन केलं खूप महत्त्वाचं आहे, कारण की पाली साहित्याच्या आधारावर आहे आणि या 22 प्रतिज्ञा म्हणजे बौद्ध धम्माचा सार आहे. जो त्याचं पालन करेल त्याचं जीवन सुखी समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. आणि नक्कीच यांचा जो ग्रंथ आहे या लोकांना समजेल की या 22 प्रतिज्ञेचं महत्त्व काय आहे. आणि म्हणून आज बौद्ध समाज हा जितकं प्रगती करत आहे ते केवळ बाबासाहेबांमुळे, बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्म दिल्यामुळे आणि बौद्ध धम्म हा समतावादी असल्यामुळे आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करत आहोत.
परंतु दुसरीकडे दिसून येतं की आजही जी मनुवादी व्यवस्था सातत्याने डोकं वर काढत आहे आणि सर्वसामान्य लोकांवरती आजही जातीच्या नावावरती, धर्माच्या नावावरती द्वेषाची भावना निर्माण होऊन लोकांवर अन्याय अत्याचार होताना दिसत आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती निर्मूलन या ग्रंथामध्ये की कशा प्रकारे जाती नष्ट करता येईल याच्यावरती जो उपाय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांनी ज्या बाबासाहेब म्हणतात की जोपर्यंत आंतरजातीय विवाह आपण करत नाही तोपर्यंत ही जाती व्यवस्था नष्ट होऊ शकत नाही. म्हणजे आंतरजातीय विवाह जाती नष्ट करण्याचा एकमेव उपाय आहे. पण दुसरीकडे आपल्याला लक्षात येईल की आज आपण बघतो की राजस्थान आणि हरियाणामध्ये जर आंतरजातीय विवाह केला तर तिथली जी पंचायत आहे ती त्या लोकांना जीवे मारते. म्हणजे ते जर लग्न केलं तर त्यांना ते मारून टाकतात, अशी ही पंचायत आदेश देतो आणि हे भगवान देवाची कृपा, देवाचा आदेश म्हणून त्याला मानल्या जातो. इतकं भयंकर स्थिती या समाजामध्ये आहे. आणि जातीच्या नावावर आपल्याला लक्षात येईल की कशा प्रकारे मुस्लिम लोकांच्या बद्दल द्वेषाची भावना निर्माण केली जात आहे. आणि वारंवार शाळेमध्ये सुद्धा छोट्या छोट्या मुलांना जातीचा द्वेष निर्माण करणारे अनेक घटना आपल्याला लक्षात येईल की राजस्थानमध्ये एका छोट्या मुलांनी जेव्हा शाळेमध्ये पाणी पिण्यासाठी जेव्हा तो माठाला हात लावतो तर त्या 11 वर्षाच्या मुलाला तो मागच्या म्हणजे खालच्या जातीचा असल्यामुळे त्याला मारून म्हणजे इतकं बदललं की त्याचा मृत्यू झाला. दुसरे म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला लक्षात येईल की एका शाळेमध्ये एक हिंदू टीचर एका मुस्लिम मुलाला उभं करते, त्याला एखादी गोष्ट विचारते, ती नाही येत म्हणून सगळ्या मुलांना त्याच्या तोंडावरती मारायला सांगते आणि म्हणजे ती म्हणते की तुम्ही या देशामध्ये राहण्याच्या लायकीचे नाही, तुम्ही मुस्लिम आहात, तुम्ही पाकिस्तानमध्ये जा. अशा प्रकारचा द्वेष, जातीचा द्वेष हे शाळेमधून निर्माण करण्याचं काम ही मनुवादी व्यवस्था करत आहे. आणि आपण बघितलं असेल की पेपरमध्ये सातत्याने येत असतं की मनुस्मृतीला अभ्यासक्रमामध्ये आता लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे लहानपणापासून मुलांमध्ये जाती व्यवस्था किती किंवा कट्टरता निर्माण करण्याचं काम हे मनुवादी व्यवस्था जर करत असेल तर त्याला विरोध करण्याचं काम हे तुम्हा आम्हाला करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रकारे बाबासाहेबांनी एक दुसरा नियम सांगितला होता की वेदशास्त्र धर्मग्रंथावर कायद्याने बंदी आणली पाहिजे. आणि इथे बिनधास्तपणे आणि सरळ याच्यानी आता अभ्यासक्रमामध्ये सामावण्याचा प्रयत्न म्हणजे हनुमान चालीसा बघा पोरांना कंपल्सरी केलेला आहे. हनुमान चालीसा शाळेमध्ये रोज पठण करून घेतलं जातं. म्हणजे ज्याच्यात काहीही म्हणजे कर्मकांड आणि चमत्कार आहे, ज्याच्याशी मनुष्याच्या जीवनाचा काहीही संबंध नाही, त्याच्या कल्याणाचा संबंध नाही, परंतु हनुमान चालीसासारखे ग्रंथसुद्धा जबरदस्तीने पाठ्यक्रमामध्ये आहे. रामायण महाभारत सारखे ग्रंथसुद्धा पाठ्यक्रमामध्ये लावण्यात आलेले आहे. त्यानंतर पुरोहितशाही नष्ट करणे आणि जर पुरोहित बनवायचं असेल तर परीक्षा पास करूनच बनवायला पाहिजे हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. परंतु आज ती तशी परिस्थिती आपल्याला दिसून येत नाही. तसंच पुरोहित हा राज्याचा नोकर असावा आणि कायद्याचे पालन करणारा असावा असं बाबासाहेबांचं मत होतं. परंतु तुम्ही आता 2-3 दिवसा अगोदर जे वृत्तपत्रामध्ये वाचलं असेल की व्हीप आणि त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि ते आता देशामध्ये पुढच्या महिन्यापासून एक जन आंदोलन घेणार आहे. त्याच्यात त्यांची मागणी काय आहे की मंदिर परिसरातून सगळे बिगर हिंदूंना हटवावे, म्हणजे जे हिंदू नसेल तर त्या मंदिरामध्ये ते तिथे राहायला नाही पाहिजे, मंदिरात फक्त दुकान हिंदूचेच असले पाहिजे, ही त्यांची मागणी आहे. बरं, ह्या लोकांची मागणी आहे की फक्त हिंदूचेच मंदिरामध्ये दुकान असले पाहिजे आणि मंदिराचा पैसा सर्व हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठीच वापरला पाहिजे. आणि जो आता महाकुंभ येईल प्रयागराजमध्ये, ते महाकुंभाचं आयोजन जे राहील त्याच्यामध्ये मुस्लिम व्यापारी तिथे एकही नसायला पाहिजे, ही त्यांची मागणी आहे आणि त्याच्यासाठी ते जन आंदोलन पुढच्या महिन्यापासून करणार आहे. म्हणजे ही परिस्थिती किती भयंकर आहे. म्हणजे बाबासाहेबांनी जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी ज्या विचार आपल्याला दिलेला आहे त्याच्या अगदी विपरीतमध्ये हे व्यवस्था काम करत आहे आणि त्याला आपल्याला कुठेतरी छेद देण्याचं काम हे आंबेडकरी संघटनाच करू शकते. कारण की जर रस्त्यावर उतरवायचं असेल किंवा एखाद्या गोष्टीला विरोध करायचा असेल तर केवळ आंबेडकरी संघटनाच त्याला विरोध करू शकते आणि आपली एक शक्ती आपण दाखवू शकतो. पण त्याच्यासोबत कानुनी म्हणजे न्यायालयीन कायदेशीर लढाईसुद्धा आपल्याला लढणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या प्रकारचं सूर्यवंशी सोबत झालं तर हे आपण खूप आता आपण आंदोलन केलं, हे आपली शक्ती दाखवली, आपला विरोधी दाखवला, पण सोबत सोबत कायद्यानुसार आपल्याला न्याय मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला जन आंदोलन सुद्धा तयार करायचं आहे आणि कायदेशीर लढाई सुद्धा लढायची आहे, तरच आपण या देशातून ही जाती व्यवस्था किंवा वर्णव्यवस्था किंवा हे आपसामध्ये जे <clears throat> धर्माचा द्वेष, हिंदू मुस्लिम हा धर्मद्वेषाचं जे वातावरण आहे त्याला बदलवण्यासाठी बाबासाहेबांनी जो मार्ग आपल्याला सांगितलेला आहे त्या मार्गाने जाणं आणि त्यासाठी सगळ्यांनी एकजूट होऊन, एक संघटित होऊन आपल्याला काहीतरी ठोस विचार घेऊन आता आपल्याला आपली दिशा ठरवणं अत्यंत आवश्यक आहे. यावरती बोलायला भरपूर आहे, परंतु वेळेचं बंधन आहे. सरांनी घडी दाखवलेली आहे अध्यक्षांनी, त्यामुळे मी इथेच थांबते आणि आपण इथे शांतपैकी मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपलेही धन्यवाद आणि आयोजकांचे धन्यवाद. धन्यवाद. जय भीम.